वंजारी समाजाची वहिवाटीची स्मशानभूमी अनेक वर्षापासून त्या ठिकाणी अंत्यसंस्कार केले जातात आणि त्या ठिकाणावर कुणीतरी बनावट दस्त तयार करतोय आणि त्या बनावट दस्ताच्या आधारावर त्या ठिकाणी त्या जमिनीवर क्लेम करतोय. हे ज्यावेळेस आम्हाला माहिती झालं त्यावेळेस आम्ही तेवीस ऑक्टोंबर दोन हजार एकवीसला त्याला हरकत अर्ज दाखल केला आणि हरकत अर्ज दाखल करून आम्ही त्याला आक्षेप घेतला त्या सगळ्या गोष्टीला. त्यांनी जे जाहीरनामे वगैरे जे सांगितलेत ते परस्पर डॉक्युमेंट बनवले, कुणाला न विचारता कुणाला न सांगता, ते फक्त अधिकाऱ्यांना हाताशी धरून परस्पर त्या गोष्टी केल्यामुळं त्याची कुणालाच कल्पना नव्हती. आणि आज त्या आधारावर ते जर त्या जमिनीवर क्लेम सांगत असतील तर आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की बारा जुलै दोन हजार अकराचा जो शासन परिपत्रक आहे त्या परिपत्रकानुसार कुठलीही शासकीय जमीन ही कुठल्याही स शासकीय म्हणजे कुठल्याही संस्थेला किंवा संघटनेला आवंटित करता येत नाही. आणि बारा जुलै दोन हजार अकराच्या परिपत्रकानुसार स्मशानभूमीसाठी जमिनी ही गावाच्या राखीव ठेवलेल्या आहेत. आणि आमची आम्हाला कोणाचाही राजकीय पाठिंबा नाही किंवा राजकीय कुरघोडी करण्यासाठी आम्ही गोष्ट करत नाहीत. आमच्या समाजांनी ज्या व्यक्तींना निवडून आणलं, त्यांना सरपंच केलं आणि राजकीय ह्याच्यामध्ये त्यांना स्थिरता निर्माण केली, आज त्यांचं जे अस्तित्व आहे ते आमच्यामुळं होतं, परंतु त्याची त्यांना जाणीव नाही आहे आणि सरळ सरळ ते वंजारी समाजावर चुकीचे आरोप लावून ते वंजारी समाजाला हे करतायत. त्याचबरोबर भास्कररावजी शिंगणे स सहकार महर्षी भास्कररावजी शिंगणे साहेब यांच्याबद्दल आमच्या मनात प्रचंड आदर आहे. त्यांच्या द्वेषापायी आम्ही ह्या गोष्टी क केलेल्या नाही आहेत. उलट ते त्यांच्या नावाचा वापर क गैरवापर करून ते खऱ्या अर्थानं ते जमीन हडपण्याचा प्रयत्न करतायत.